जयसिंगपूर कॉलेजमध्ये अठरा व एकोणीस डिसेंबरला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन. जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभाग, पंचायत समिती शिरोळ आणि जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन दिनांक अठरा व एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर येथे करण्यात आले आहे. या विज्ञान प्रदर्शनात उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. प्रदर्शनासाठी शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन व प्लास्टिकला पर्याय, हरित क्रांती, उदयनमुक्त तंत्रज्ञान, मनोरंजक गणितीय मॉडेलिंग, आरोग्य व स्वच्छता, जलसंवर्धन व व्यवस्थापन हे प्रमुख विषय निश्चित करण्यात आले आहेत. स्पर्धा उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी, माध्यमिक व उच्च माध्यमिक इयत्ता नववी ते बारावी तसेच दिव्यांग विद्यार्थी गटात होणार आहेत. यासोबतच माध्यमिक शिक्षक निर्मित अध्यापन साहित्य नववी ते बारावी, प्राथमिक शिक्षक निर्मित अध्यापन साहित्य पहिली ते आठवी तसेच प्रयोगशाळा सहाय्यक परिचर माध्यमिक, उच्च माध्यमिक या गटांमध्येही विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे. शिरोळ तालुक्यातील सर्व शाळांनी या विज्ञान प्रदर्शनात मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, विस्तार अधिकारी दीपक कामत, जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, उपप्राचार्य प्राध्यापक बी ए आलदर व पर्यवेक्षक डॉक्टर महावीर बुरसे यांनी केले आहे. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष अडदंडे, सचिव डॉक्टर महावीर अकोळे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, अधीक्षक संजय चावरे तसेच सर्व शिक्षक वृंद यांचे सहकार्य लाभत आहे.